पटकन बनणारी आणि बाळाला आरामात पचणारी आणि सहा महिन्याच्या बाळापासून देता येईल अशी ही झटपट रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. अशा प्रकारे तुम्ही मॅश करून दिली तरी चालेल किंवा मिक्सरला बारीक करून दिली तरी चालेल. तर कोणती रेसिपी आहे, कशी बनवायची पुढे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडल्यास नक्की लाईक करा. तर इथे मी घेतलेले आहेत तांदूळ, जे आपण दररोजच्या जेवणाला वापरतो ते तांदूळ घ्यायचे आहेत. आणि एक मीडियम साईजचा ॲपल घेतलेला आहे. तर ॲपल आणि राईसची आपल्याला प्युरी बनवायची आहे थोडक्यात. तर हे ॲपल मी साल काढून अर्धा ॲपल याच्यामधलं घेतलेलं आहे, छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून. आणि तांदूळ आपल्याला एक चमचाभर तांदूळ घ्यायचा आहे. तर सहा महिन्याच्या बाळाला एक चमचा तांदूळचा खाऊ पुरेसा होऊन जातो. तर आपला जो नाश्त्याचा चमचा असतो तो मी एक चमचा घेतलेला आहे. आणि हे तांदूळ मी एक ते दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत, इथे तुम्ही बघू शकता. तर या तांदळामध्ये आपण आता पाणी घालून घेणार आहे. हे तांदूळ आपल्याला छान शिजवून घ्यायचे आहेत आणि याच्यामध्येच आपल्याला हे ॲपल ॲड करायचं आहे. तर आपण ॲपल आणि राईसची प्युरी बनवणार आहे, जे तुम्ही तुमच्या सहा महिन्याच्या बाळापासून द्यायला चालू करू शकता. हे आता चांगलं आपण मिक्स करून घेऊयात. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला आता अजून एक इन्ग्रेडियंट ॲड करायचं आहे, जे आहे खजूर. खजूरसुद्धा तुम्ही तुमच्या सहा महिन्याच्या बाळाला देऊ शकता. आता मी सहा महिन्याचं बाळ म्हणते म्हणजे सहा महिने ज्या बाळाला पूर्ण झालेले असतात ते, म्हणजे ज्याचा सातवा महिना चालू असतो असं बाळ. तर हे मी खजूर जे घेतलेलं आहे ते त्याच्यामध्ये बी होतं ते बी काढून घेतलेलं आहे. तर ते बी साईडला काढून ठेवून जे खजूर आहे ते सुद्धा आपण त्या तांदूळ आणि ॲपल जे मिक्स केलेलं आहे त्याच्यामध्ये घालून घेणार आहे. तर इथे मी एक छोट्या साईजचा कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ऑलरेडी थोडं पा पाणी घालून घेतलेलं आहे. आणि ह्याच्यातच आपल्याला ते भांडं घालून त्याच्यावरती मी थोडं एक छोटं झाकण ठेवलेलं आहे, जेणेकरून आतलं पाणी बाहेर येऊ नये कुकरमध्ये. आणि गॅसवरती कुकर ठेवून दिलेलं आहे. तर बारीक गॅसवरती आपल्याला हे शिजवून द्यायचं आहे. तीन ते चार शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला ते शिजवायचं आहे. तर कुकर थंड झाल्यानंतर मी खाली उतरून घेतलेलं आहे आणि त्याचं झाकण काढून घेतलेलं आहे. आता त्याच्यावरती जी आपण प्लेट झाकलेली होती ती काढून घेऊयात. आणि आपला भात आणि ॲपल छान शिजलेला आहे. तर हा जो छोटा बाऊल आहे तो आपण कुकरमधून बाहेर काढून घेऊयात. इथे तुम्ही बघू शकता हे छान शिजलेलं आहे. आता ह्याला आपण ह्या फोकच्या साहाय्याने मॅश करणार आहे. तुम्ही जर डायरेक्ट मॅश केलेला खाऊ बाळाला खाऊ घालायला कम्फर्टेबल नसाल तर तुम्ही हे आहे असं मिक्सरमधून बारीक जरी करून घेतलं तरी चालेल. त्याच्यामध्ये वरून थोडंसं गरम पाणी ॲड करून त्या मिक्सरमध्ये बारीक करून घ्या आणि छान अशी प्युरी तया त्याची तयार करा आणि बाळाला खाऊ घाला. जर तुमचं बाळ थोडं मोठं असेल, आठ नऊ महिन्याचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे मॅश करून जरी खाऊ घातला तरी चालेल. यामुळे तुमच्या बाळाचं पोट भरायला मदत होईल आणि त्याचबरोबर वजन वाढायला देखील मदत होईल. आणि ॲपल म्हणजे फ्रूट्स जे असतात ते मुलांना लवकर पचतात, त्यामुळे फर्स्ट मील म्हणून तुम्ही हे जरी तुमच्या बाळांना दिलं तरी चालेल. झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे आणि हेल्दीसुद्धा भरपूर आहे. तर तुम्हाला जरी घट्ट वाटत असेल तर वरून मी त्याच्यामध्ये दूध घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या बाळाला जर वरचं दूध चालू केलं असेल तर ते दूध घाला, अदरवाईज तुम्ही त्याच्यामध्ये वरून गरम पाणी जरी घातलं तरी चालेल. आता हे छान आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुमच्या बाळाला भरवायचं आहे. अशा वेगवेगळ्या रेसिपी ज्या तुम्ही तुमच्या लहान बाळांना भरवू शकता, अशा खूप साऱ्या रेसिपी माझ्या चॅनलवरती ऑलरेडी आहेत. तुम्ही एकदा नक्की चॅनलला व्हिजिट करा आणि आजची ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईबच्या बाजूला जे बेल बटन असतं ते सुद्धा प्रेस करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन आयडिया मिळतील की आपल्या बाळाला काय खाऊ घालावं आणि कशा प्रकारे ते बनवावं, किती प्रमाणात घालावं. तर आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.